नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
मित्रांनो, RTE Admission 2024-25 या शैक्षणिक वर्षाच्या प्रवेशाची मोठी अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत की RTE म्हणजे राईट टू एज्युकेशन नेमकं काय आहे, RTEच्या प्रवेशासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात, त्याशिवाय वयाची अट काय आहे, लहान मुलांचं वय किती असावं RTE admission घेताना, या ना अनेक विषयाची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे आपल्याला RTE admission बाबतच्या कोणत्याही शंका या आपल्या मनामध्ये शिल्लक राहणार नाही. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, सर्वप्रथम समजून घेऊया RTE म्हणजे काय. सर्वप्रथम समजून घेऊया RTE म्हणजे काय. RTE म्हणजे राईट टू एज्युकेशन या योजनेअंतर्गत ज्या खाजगी शाळा असतील त्यामध्ये तुम्हाला 25% प्रवेश हा रिझर्व केलेला असतो. जे मागास विद्यार्थी असतील किंवा ज्यांच्या पालकांचं उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी असेल त्या विद्यार्थ्यांकरता खाजगी शाळांमध्ये आता 25% कोटा हा या कायद्यानुसार आरक्षित केलेला असतो. तिथं आपल्या मुलांना मोफत शिक्षण मिळते. ते कितवीपर्यंत मिळत असते तर तुम्हाला वाटत असेल तर nursery, junior KG, senior KG यामधील विद्यार्थ्यांना 8वीपर्यंत हे मोफत शिक्षण दिले जाते. अशी ही सरकारची RTE योजना आहे. RTE admission हे मोफत शिक्षण मिळवण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरावा लागतो. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म जास्त जर भरले गेले तर लॉटरी पद्धतीने विद्यार्थ्यांचे नंबर काढले जातात व यामध्ये आपल्या मुलाचा नंबर आल्यानंतर आपल्याला त्या शाळेमध्ये ॲडमिशन मिळत असते. तर मित्रांनो, आज आपण बघूया ही ॲडमिशन्स कशा पद्धतीने घेतले जातात आणि हे ॲडमिशन सुरू होण्याची जी तारीख आहे ती 5 एप्रिल 2024 पासून हे ॲडमिशन सुरू होण्याची शक्यता ही शैक्षणिक वर्तुळात वर्तवली जात आहेत. तर आपण बघूया RTE ॲडमिशनसाठी कोणकोणती लहान मुले बालके पात्र असतात, तर ते एकदा समजून घेऊया. आर्थिक दुर्बल घटकांतर्गत ज्या कुटुंबाचे एकत्र वार्षिक उत्पन्न हे 1 लाख रुपयेपर्यंत आहेत अशा पालकांची बालके वंचित गटांतर्गत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि सर्व जाती धर्मातील विकलांग बालके यांना RTEच्या खाली शाळांमध्ये प्रवेश घेता येत असतो.
तर मित्रांनो, आता बघूया कोणत्या प्रकारच्या शाळा प्रवेशासाठी पात्र आहेत आणि ती माध्यमे कोणती आहेत, म्हणजेच बोर्ड कोणते आहेत तेही एकदा समजून घेऊया. सर्व माध्यमांच्या, सर्व बोर्डांच्या, राज्यमंडळ, CBSE, ICS व IB, विना अनुदानित, कायम विना अनुदानित व स्वयंअर्थसहाय्यित प्राथमिक सर्व शाळा जिथे वर्ग पहिली किंवा पूर्व माध्यमिक स्तरावरील आहे, मदरसा, मक्तब, धार्मिक पाठशाळा, अल्पसंख्याक शाळा यामधनं फक्त वगळण्यात आलेल्या आहे. या बाकी या व्यतिरिक्त असणाऱ्या सर्व खाजगी, अनुदानित, विना अनुदानित, स्वयंअर्थसहाय्यित सर्व शाळा या कायद्याच्या अंतर्गत येत असतात. जर तुमच्या विद्यार्थ्याचं नाव हे लिस्टमध्ये आलं म्हणजेच तुमची लॉटरी लागली तर शाळेच्या प्रवेशाच्या वेळेस आपली जी काही सर्व शैक्षणिक कागदपत्रे आहे ती आपल्याला जमा करणं आवश्यक असतं, अन्यथा तुमचा मिळालेला प्रवेश रद्द होऊ शकतो. मित्रांनो, RTE admission करता आपल्या लहान मुलांचं वय किती असणं आवश्यक आहे आणि कोणतं वय असल्यानंतर मुलांना कोणत्या वर्गात प्रवेश घेता येतो त्याची माहिती घेऊया. सन 2024-25 या शैक्षणिक सत्रामध्ये RTE प्रवेशासाठी बालकांचे कमाल म्हणजे जास्तीत जास्त वय 31 डिसेंबर 2024 रोजी किती असावे हा त्याचा पूर्ण तक्ता किंवा माहिती आहे. तर प्ले ग्रुप नर्सरीमध्ये जर आपल्या मुलांचं ॲडमिशन करायचं असेल तर आपल्या मुलाचं कमीत कमी वय 3 वर्ष व जास्तीत जास्त वय 4 वर्ष 5 महिने 30 दिवस हे 31 डिसेंबर 2024 पर्यंतचं एवढं वय असणं आवश्यक आहे. त्यानंतर ज्युनियर KG करता कमीत कमी 4 वर्ष व जास्तीत जास्त 5 वर्ष 5 महिने 30 दिवस असणं आवश्यक आहे. सिनियर KG करता कमीत कमी 5 वर्ष व जास्तीत जास्त 6 वर्ष 5 महिने 30 दिवस एवढं वय आवश्यक आहे. त्यानंतर इयत्ता पहिलीमध्ये ॲडमिशन घेण्याकरता कमीत कमी 6 वर्ष ते जास्तीत जास्त 7 वर्ष 5 महिने 30 दिवस एवढं वय पाल्याचं आपल्या मुलाचं असणं आवश्यक आहे. तर पुढे बघूया, पालक किती शाळांमध्ये आणि कोणत्या माध्यमांसाठी अर्ज करू शकतात. तर ऑनलाईन माहिती भरताना पालकांना त्यांच्या रहिवासी क्षेत्रापासून 1 किलोमीटर, 3 किलोमीटर व अधिक अंतरापर्यंतच्या उपलब्ध असणाऱ्या शाळांपैकी जास्तीत जास्त कोणत्याही 10 शाळांचे पर्याय निवडता येतात. तसेच उपलब्ध माध्यमातून शाळेचे माध्यम निवडण्याचे स्वातंत्र्य हे पालकांना असतं. ज्या विद्यार्थ्यांच्या घरापासून 1 किमी अंतरावर शासकीय किंवा खाजगी अनुदानित शाळा नाही त्यांना मात्र खाजगी इंग्रजी शाळांचा पर्याय उपलब्ध राहणार आहे. पण पहिल्यांदा विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनुसार खाजगी अनुदानित शाळेमध्ये प्रवेश घेता येणार आहे. तर मित्रांनो, हा जो काही बदल आहे 1 किलोमीटरच्या आतमध्ये जर शासकीय किंवा अनुदानित खाजगी जर शाळा असेल तर सर्वप्रथम आपल्याला तेथे प्रवेश घ्यावा लागतो आणि सुरुवातीचे जे काही 2 पर्याय आहेत ते जर सरकारी किंवा अनुदानित शाळा जर आपल्या जवळची असेल तर तिथल्या ते 2 शाळा निवडावं लागतं आणि तिसरा पर्याय आपण आपल्या आवडीनुसार खाजगी शाळेचा हा पर्याय निवडू शकत असतो.
आता पुढे बघूया, RTE ॲडमिशनचं जे काही ॲप्लिकेशन आहे, अर्ज केला म्हणजे आपल्याला खात्रीशीर RTEमध्ये प्रवेश मिळतो का, तर त्याचं उत्तर काय आहे ते बघूया. शाळेच्या आरंभीच्या वर्गाच्या 25% प्रवेश क्षमतेपेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाल्यास सोडत किंवा लॉटरी पद्धतीने प्रवेश दिले जातात. अशा परिस्थितीत प्रत्येक अर्जदाराच्या पाल्याचा प्रवेश मिळेलच असे नाही. RTE admission जे आहे ते लॉटरी पद्धतीने दिले जात असल्यामुळं किंवा मेरिट लिस्ट किंवा लॉटरी सिस्टमने दिले जात असल्यामुळं तर ते कन्फर्म नसतं की आपल्याला प्रवेश मिळेल की ना मिळेल. त्याकरता विविध अर्जांच्या फेऱ्या होत असतात. तर प्रवेश फेरी जी असेल त्या अंतर्गत आपण प्रवेश घेऊ शकतो, पण याची कोणतीही गॅरंटी हे सरकार घेत नाही की तुमचं ॲडमिशन होईलच असं नाही. आता पुढे बघूया, RTE ॲडमिशनचं जे काही ॲप्लिकेशन आहे या प्रवेशाकरता आपल्याला कोणकोणती कागदपत्र आवश्यक आहे तेही बघूया. RTE 25% online प्रवेशाकरता लागणारी सर्व कागदपत्रे ही पालकांनी ऑनलाईन प्रवेश भरण्याचा अंतिम तारखेपर्यंतची असावीत. त्यानंतरची कागदपत्रे ही स्वीकारली जात नाही किंवा याची ही पालकांनी नोंद घ्यायची. तर रहिवासी पुरावा म्हणून आपल्याकडे रेशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, वीज, टेलिफोन बिल, पाणीपट्टी, प्रॉपर्टी टॅक्स, घरपट्टी, फक्त राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र यापैकी कोणतंही एक कागदपत्र आवश्यक असतं. वंचित जात संवर्गातील जात प्रमाणपत्र, वडिलांचं हे जात प्रमाणपत्र आवश्यक असतं. बालका दिव्यांग असल्यास आवश्यक कागदपत्रे जिल्हा शल्यचिकित्सकाकडून त्यांचा वैद्यकीय पुरावा जोडणं आवश्यक असतं. HIV बाधित असल्यास त्याचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून येत असल्यास उत्पन्नाचा दाखला, जन्माचा दाखला. ऑनलाईन प्रवेशाकरता उत्पन्नाचा दाखला कोणत्या वर्षाचा हवा आहे तर तो सन 2022, 23, 24 या वर्षाचा उत्पन्नाचा दाखला आवश्यक असतो. शाळेत प्रवेश मिळाल्यानंतर स्थलांतर, बदली अथवा अन्य कारणाने RTEमध्ये शाळा बदलून मिळते का, तर याचं उत्तर सरळ साधं सिंपल सोपं आहे की RTEमध्ये आपण प्रवेश घेतला की आपल्याला कोणतीही शाळा बदलून मिळत नाही. शाळा बदलली तर RTEचे मिळणारे लाभ हे आपल्याला रद्द होत असतं. आपण ज्या शाळेमध्ये मुलाचं RTE अंतर्गत ॲडमिशन घेऊ तेथेच आपल्याला मुलाचं पुढील शिक्षण करणं अनिवार्य असतं, अन्यथा आपल्याला ते RTE योजनेचा लाभ दुसऱ्या शाळेमध्ये गेल्यानंतर मिळत नाही. याची सर्व पालकांनी नोंद घ्यावी. आपण आज या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे RTE admission करता लागणारी कागदपत्रे, लहान मुलांचं वय किती असावं आणि इतर ज्या काही अटी शर्ती आहे याची सविस्तरपणे माहिती घेतलेली आहे. RTEचे ॲडमिशन 5 एप्रिल 2024 पासनं सुरू होण्याची शक्यता आहे. ज्या दिवशी ॲडमिशन सुरू होतील त्या दिवशी आपल्या चॅनलवरती ॲप्लिकेशन ऑनलाईन कशा पद्धतीने करावं याचा व्हिडिओ येईल, तो व्हिडिओ नक्की पहा आणि तोपर्यंत आपल्या सर्व कागदपत्रांची जुळवाजुळव नक्की करून ठेवा. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.